वणीचे सेवाभावी व्यक्तिमत्व माधव सरपटवार यांचा वाढदिवस साजरा. वणी येथील जैताई मंदिर देवस्थानचे अध्यक्ष तथा नगर वाचनालयाचे अध्यक्ष आणि विदर्भ साहित्य संघ शाखा वणीचे कार्याध्यक्ष माननीय माधव उपाध्य बाळासाहेब सरपटवार यांचा एकोणीस एप्रिल हा वाढदिवस. सेवाभावी व्यक्तिमत्व माधवराव सरपटवार यांचा चौऱ्याऐंशी वा वाढदिवस त्यांच्या मित्रमंडळांनी दिनांक अठरा एप्रिल रोजी अतिशय आनंदाने साजरा केला. विशेष म्हणजे माधवराव सरपटवार यांचा वाढदिवस एकोणीस एप्रिल रोजी होता, परंतु एकोणीस एप्रिलला सरपटवार सर यांना महत्त्वाचे काम असल्यामुळे सदर दिवशी उपस्थित राहू शकत नव्हते. त्यामुळे त्यांच्या मित्र परिवारांनी सरांचा वाढदिवस दिनांक अठरा एप्रिल रोजी जैताई मंदिर येथे सर्व आप्तेष्टांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. सदर वाढदिवस कार्यक्रमाचे अध्यक्ष हे माजी कुलगुरू डॉक्टर भालचंद्र चोपणे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वणीचे प्रसिद्ध व्यक्तिमत्व विजय बाबू चोरडिया, मुन्नालाल तुगनायत, संजयजी खाडे, सौ संध्या संजय पवार नागपूर इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. सामाजिक व्यक्तिमत्व माधवराव उपाख्य बाळासाहेब सरपटवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा जैताई देवस्थानच्या वतीने, विदर्भ साहित्य संघ शाखा वणीच्या वतीने, नगर वाचनालयाच्या वतीने, अन्नछत्र समिती जैताई मंदिरच्या वतीने, गजानन महाराज देवस्थानच्या वतीने त्यांचा पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रसंगी कार्यक्रमातील मान्यवर तसेच वणीतील प्रतिष्ठित नागरिक, सरपटवार सरावर प्रेम करणारे त्यांचे मित्र व आप्तेष्ट आणि घरची मंडळी यांनी सरांना वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व शुभेच्छा दिल्या. सदर वाढदिवस कार्यक्रम प्रसंगी नागपूर येथील प्रसिद्ध समाजसेविका सौ संध्या पवार यांनी माधवराव सरपटवार यांनी आतापर्यंत विविध पुस्तकांना लिहिलेल्या प्रस्तावनेचा संग्रह करून पुस्तक तयार केले. त्यांनी तयार केलेल्या सदर पुस्तकाचे पाहुण्याच्या हस्ते विमोचनही करण्यात आले. सदर वाढदिवस प्रसंगी सत्कार पुरुष माधवराव सरपटवार यांनी वणीतील तीन सामाजिक कार्यकर्ते अनुक्रमे राजाभाऊ पाथर्डीकर, मुन्नाभाऊ तुगनायत व विनय कोंडावार यांचा शाल शाल श्रीफळ व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. सदर सरपटवार सरांचे वाढदिवसाचे औचित्य साधून वणीतील प्रशांत अरुण माधवशेट्टीवार यांच्या प्रयत्नातून जैताई देवस्थानला भक्तांनी मदत करण्याकरिता ऑनलाईन क्यू आर कोड देण्यात आले. सदर क्यू आर कोडचे देखील मान्यवराचे हस्ते उद्घाटन करण्यात आले.
सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक जैताई देवस्थानचे सचिव मुनालाल तुगनायत यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन गजानन कासावर यांनी केले. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन उत्तम गेडाम यांनी मानले. कार्यक्रमाचे यशस्वीसाठी मुन्ना भाऊ पोद्दार, मूलचंद जोशी व नामदेव पारखी यांनी विशेष परिश्रम घेतले. विशेष म्हणजे कार्यक्रमाच्या पूर्वी वादळ व पाऊस झालेला असताना आणि गावात अंधाराचे साम्राज्य असूनही कार्यक्रमाला सरपटवार सरावर प्रेम करणाऱ्या आप्तेष्टांची गर्दी उल्लेखनीय होती. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, aapki awaz.
बोलो जैताई माता की जय.
आणि मुन्नाभाऊ तुगनायत या दोघांच्या मेहनतीने, परिश्रमाने आणि कल्पकतेतून हे क्यू आर कोड या ठिकाणी आज त्याचं लोकार्पण होऊन राहिला लोकार्पण होऊन राहिलेलं आहे. आता जैताई मंदिराला विकास कामाकरता ज्यांना ज्यांना देणगी देण्याची इच्छा असेल, म्हणजे इच्छेनुरूप एकशे एक रुपयाची असेल तरी चालेल, ते या क्यू आर कोडच्या मार्फत ते देऊ शकतात, म्हणजे ती रक्कम मंदिराच्या खात्यामध्ये जमा होईल.